अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी माझ्या श्री सोना चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. 4 ऑगस्ट 2024 रोजी दीप अमावस्या आहे. या दिवशी ह्या गोष्टी नक्की करा. दीप अमावस्या म्हणजेच दिव्याची अमावस्या. या दिवशी घरातील दिव्यांची पूजा केली जाते.
अमावस्येला पाण्यात हळद मीठ टाकून लादी पुसा. घरातील छोटे मोठे सर्व दिवे घासून स्वच्छ करा. हळद, कुंकू, तांदूळ, फूल वाहून दिव्यांची पूजा करा. आपल्या घरातील लहान मुलांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळा. 7 किंवा 11 कणकेचे दिवे बनवा. पक्ष्यांना खायला घाला. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा. घरात कापूर आणि लवंग नक्की जाळा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.